अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. दोन कप टेक्निक मेथड ही एक अशी मेथड आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या इम्पॉसिबल गोष्टी, इम्पॉसिबल इच्छा, कठीणातली कठीण इच्छा किंवा अगदी साध्यातली साधी इच्छा पूर्ण करू शकता, मॅनिफेस्ट करू शकता. तुम्हाला तुमची कुठलीही एक इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, मग ती दोन तासात असू शकते, एक दिवसात असू शकते, चोवीस तासात असू शकते, अठ्ठेचाळीस तासात असू शकते किंवा पाच मिनिटात असू शकते. तर ते कसं करावं, त्याची काय टेक्निक आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही टेक्निक ज्याने त्याने आपल्या आपल्यासाठी करायची आहे. मी माझ्या बहिणीसाठी, मी माझ्या भावासाठी करू का, तर असं अजिबात करायचं नाही आहे. ही टेक्निक ज्याने त्याने आपल्यासाठी करायची आहे. समजा तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये जॉब हवा आहे, तर तुम्ही तशा स्पेसिफिक मॅनिफेस्टेशन करू शकता. म्हणजे मला या कंपनीमध्ये या या पोस्टवरती जॉब करायचा आहे. किंवा तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार हवा आहे, तर अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही कुठल्याही इच्छेसाठी मॅनिफेस्टेशन करू शकता. ज्याने त्याने आपापल्या व्हायब्रेशन, आपापल्या इच्छा, आपल्या फीलिंग्स त्या ठिकाणी असायला हव्यात. त्यामुळे ज्याने त्याने आपापल्यासाठी या गोष्टी करायच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्यासाठी खूप मॅटर करतात. तर ही टेक्निक करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या साहित्याची गरज आहे ते आता आपण जाणून घेऊया. ही टेक्निक करण्यासाठी तुम्हाला दोन काचेचे ग्लास हवे आहेत, जे की प्लेन ग्लास असतात. बघा, ज्यूसचे ग्लास असतात, त्याच्यावरती थोडीशी डिझाईन असते, असे नाही प्लॅस्टिक सॉरी काचेचेच ग्लास, पण ते प्लेन असायला हवेत. आणि जर तुमच्याकडे तसे नसतील तर तुम्ही प्लॅस्टिकचे ग्लास घ्या, पण ते ट्रान्सपरंट जे आपण पाण्यासाठी यूज करतो ना प्लॅस्टिकचे ग्लास, ते घेतले तरी चालेल. याला डायनॅमिक्स मेथड म्हणतात, ट्रान्सफॉर्मेशन मेथड म्हणतात किंवा जम्पिंग व्हायब्रेशन मेथड म्हणतात. तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आता ही मेथड कशी करायची आहे हे जाणून घेऊया. ही मेथड करण्यासाठी तुम्हाला दोन काचेचे ग्लास लागतील, ते पण ट्रान्सपरंट. त्यानंतर तुम्हाला एक पेन लागेल, थोडंसं पाणी लागेल आणि दोन छोटे व्हाईट पेपर, मग त्याचे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता चौकोनी दोन असे, तर असे तुम्हाला लागणार आहे. हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला एका चांगल्या ठिकाणी बसायचं आहे जिथे खूप शांतता असेल आणि तुम्ही ही टेक्निक करू शकाल अशा ठिकाणी. पण हे साहित्य घेऊनच बसायचं आहे, असं नाही की आता बसलोय, एक साहित्य राहिलं परत उठलोय, असं नाही. सगळं साहित्य एकदा घ्यायचं आणि एका ठिकाणी बसायचं आणि मग तुम्हाला ही गोष्ट करायची आहे.
आणि जेणेकरून तुम्हाला मध्ये उठावं लागणार नाही, त्यासाठी सर्व साहित्य घेऊनच तुम्हाला बसायचं आहे. तुमची इच्छा काय आहे हे आधी तुम्हाला डिसाईड करायचं आहे. जसं की तुम्हाला नोकरी हवी आहे, मला याच कंपनीत याच पोझिशनवरती नोकरी हवी आहे, मला माझा जोडीदार हाच हवा आहे, याच्याशीच मला लग्न करायचे. भले तुमचा स्पेसिफिक कोणी जोडीदार नसेल, पण तुमच्या मनात तर इच्छा असतेच ना. आपल्या मनात इच्छा असते ना की माझा सोलमेट असा हवा, माझा सोलमेट तसा हवा, असं तुम्ही मॅनिफेस्टेशन करू शकता. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल ते सॉल्व्ह करायचं असेल, व्यवसायाचा प्रॉब्लेम असेल, नोकरीचा प्रॉब्लेम असेल, आजारपण असेल, कुठलीही कुठलीही गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. तुम्ही पैसे अट्रॅक्ट करू शकता. म्हणजे आता तुम्ही एखादा बिझनेस मी करणार आहे, त्या बिझनेसद्वारे मला पैसे अट्रॅक्ट करायचे आहेत. एखादी नोकरी मी करते त्या नोकरीद्वारे मला पैसे अट्रॅक्ट करायचे आहेत, किंवा माझे पैसे याच्या याच्याकडे अडकलेले आहेत त्याच्याकडून मला माझे पैसे अट्रॅक्ट करायचे आहेत. अगदी अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती पहिल्यांदा स्पेसिफाय करा. त्यानंतर तुमची जी पण इच्छा असेल ती स्पेसिफिक हवी, म्हणजे तुम्हाला ही टेक्निक करण्यासाठी इझी जाईल. आणि ही टेक्निक खूप इझी आहे, त्यामुळे कोणीही इच्छा किंवा ही टेक्निक करू शकतं. तर तुम्हाला एका पेपरवरती स्टार्टिंगला, म्हणजे आता सपोज आपण एक पेपरचा तुकडा घेतलाय, त्या पेपरवरती सगळ्यात वरती तुम्हाला करंट स्टेज जे आहे ते लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही असं लिहायचं करंट स्टेज किंवा आत्ताची परिस्थिती. समजा तुमच्याकडे नोकरी नाही आहे तर तुम्ही त्याच्यावरती लिहू शकता अनएम्प्लॉयमेंट अनहॅपी, म्हणजे माझ्याकडे नोकरी नाही आहे त्यामुळे मी उदास आहे किंवा मी दुःखी आहे असं. म्हणजे आपण त्या पेपरवरती जी इच्छा लिहिणार आहोत ती फक्त तीनच शब्दामध्ये आपल्याला लिहायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त लिहायची नाही आहे. मग आता माझ्याकडे नोकरी नाही तर मी काय लिहिलं अनएम्प्लॉयमेंट अनहॅपी, म्हणजे माझ्याकडे नोकरी नाही आहे म्हणून मी दुःखी आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या करंट स्टेजवरती लिहायचं आहे. आणि जो दुसरा पेपर आहे त्याच्यावरती तुम्हाला डिझायर्ड स्टेज असं वरती लिहायचं आहे, म्हणजे आपण जे मॅनिफेस्ट करणार आहोत ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या पेजवरती डिझायर्ड स्टेज असं लिहू शकता आणि त्यावरती तुम्हाला जे मॅनिफेस्ट करायचं आहे ते तुम्ही लिहू शकता. म्हणजे समजा आता आपण नोकरीचं घेतलंय तर तुम्ही त्या दुसऱ्या पेजवरती कंपनीचं नाव, तुम्हाला कोणती पोस्ट हवी असं दोन ते तीन शब्दामध्ये लिहू शकता, बरोबर. हे लिहून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासला जो एक ग्लास आहे त्या ग्लासवरती करंट स्टेजचा पेपर चिटकून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या ग्लासवरती डिझायर्ड स्टेजचा जो पेपर आहे तो चिटकून घ्यायचा आहे. आणि त्या ग्लासमध्ये तुम्हाला एवढं पाणी ओतायचं आहे की जे तुम्ही पिऊ शकाल, कारण ते पाणी आपल्याला वाया घालवायचं नाही आहे, फेकून द्यायचं नाही आहे, ओतून द्यायचं नाही आहे, ते पाणी आपल्याला पूर्ण प्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य आहे पिणं तेवढंच पाणी त्या ग्लासमध्ये भरा. करंट स्टेजवाला काचेचा ग्लास आहे तो आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या दोन्ही हातामध्ये तो ग्लास घेऊन तुम्हाला तुमचे थिंकिंग, तुमचे व्हायब्रेशन, तुमचे विचार, तुमच्या इच्छा हे आपल्याला त्या ग्लासमध्ये ओतायचं आहे.
म्हणजे आपल्याला जो काही त्रास होत आहे, जो काही अनहॅपीनेस आहे, आपल्या मनात जो काही आक्रोश आहे की मला नोकरी मिळत नाही आहे, मी खूप दुःखी आहे, मला हे नावं ठेवतात, मला ते नावं ठेवतात, मी खूप म्हणजे मला जीवन नकोसं झालेलं आहे किंवा काय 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 जे तुम्हाला बोलायचे ते तुम्ही बोला. पाच मिनिटे घ्या, एक मिनिटे घ्या, दोन मिनिटे घ्या, जितकं वेळ तुम्हाला बोलायचे तितकं तुम्ही त्या करंट स्टेजवाल्या क्लासमध्ये बोलू शकता. हे बोलत असताना तुम्हाला डोळे बंद करायचे नाहीये, तर डोळे उघडे ठेवूनच तुम्हाला बोलायचं आहे, कारण आपल्या डोळ्यांमधून जे व्हायब्रेशन निघतात ते त्या ग्लासमध्ये जाणार आहेत आणि आपले डोळे पण सगळं बोलत असतात की मी खूप दुःखी आहे किंवा माझ्या म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये खूप आनंद दिसतोय, त्यामुळे आपले व्हायब्रेशन त्याच्यामध्ये पडले पाहिजे, बरोबर. तर तुमच्या मनामध्ये जो आक्रोश आहे, तुमची इच्छा आहे ते तुम्ही बोलून घ्या. ज्यावेळी तुमचं हे बोलून होईल, बोलून झाल्यानंतर जो डिझायर्ड विशचा ग्लास आहे तो एका हातामध्ये घ्या आणि करंटचा एका हातामध्ये घ्या. जो करंट ग्लास आहे त्याच्यामध्ये आपण आपले सगळे दुःख बोलून दाखवलेले आहे, ते जे पाणी आहे ते तुम्हाला डिझायर्ड ग्लासमध्ये ओतायचं आहे. पण हे पाणी ओतत असताना तुम्हाला फील करायचं आहे, हॅपी व्हायचं आहे की ती गोष्ट आपली पूर्ण झाली आहे. जेव्हा एखादी इच्छा आपली पूर्ण होत नाही तेव्हा आपण दुःखी असतो, पण तीच इच्छा जेव्हा पूर्ण होण्याच्या मार्गावर असते तेव्हा आपण किती आनंदी असतो. अगदी त्याच पद्धतीने, त्या पॉझिटिव्हिटीने, त्या आनंदीपणाने आपल्याला ते पाणी जेव्हा आपण डिझायर्ड ग्लासच्या मध्ये ओतणार आहोत त्यावेळी आपल्याला त्या गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आहेत. म्हणजे ती गोष्ट माझी बदलली आहे, ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे आणि मी खूप हॅपी आहे असं तुम्हाला तुमच्या मनातून फील करायचं आहे आणि मग ते पाणी त्या ग्लासमध्ये ओतायचं आहे. त्यानंतर जो डिझायर्ड ग्लास आहे तो तुम्ही तुमच्या दोन्ही हातामध्ये धरून तुमची ती इच्छा पूर्ण झाली आहे, तुम्ही खूप हॅपी आहात ते आणि असं म्हणत म्हणत तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. ते पाणी पित असताना तुम्हाला it's done, it's done, it's done असं तीन वेळा बोलायचं आहे. म्हणजे माझं हे झालं, हे झालं, माझी ही इच्छा पूर्ण झाली, अशा पद्धतीने तीन वेळा बोलून तुम्हाला ते पाणी म्हणजे पाणी पिता पिता तुम्हाला ते तीन वेळा बोलायचं आहे. तुम्ही इंग्लिशमधून it's done असं बोलू शकता किंवा माझी ही इच्छा पूर्ण झाली असं बोलू शकता. तर अशा प्रकारे ही आपली इच्छा पूर्ण करण्यासाठीची अगदी साधी सोपी टेक्निक आहे. कसल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करायचा नाहीये आणि घरात बसल्या बसल्या तुम्ही ही इच्छा ही टेक्निक करू शकता. ही टेक्निक केल्यानंतर अगदी पाच मिनिटात सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होते, इतकी ही प्रभावी टेक्निक आहे. याला टू कप मेथड टेक्निक असं म्हणतात. तर काहींची इच्छा पाच मिनिटात पूर्ण होते, काहींची इच्छा एक किंवा दिवस एक दिवसात होते, दोन दिवसात होते, काहींना एक महिनाही लागू शकता, एक वर्षही लागू शकतो. आता बघा, काही जणांची इच्छा एक महिन्यात पूर्ण होईल, एक वर्षात पूर्ण होईल, पण त्यामुळे तुम्ही खचायचं आहे का? अगदीच नाही. तुम्ही अजिबात खचून जाऊ नका किंवा तुम्ही तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आणू नका. तुम्ही असं म्हणू नका, अरे काय ही टेक्निक आहे, काही नाही, फालतूपणा आहे सगळं, पूर्णच झालं नाही, असलं टेक्निक कोणी कराव्यात, असली निगेटिव्हिटी अजिबात मनात आणू नका.
जर तुम्ही ती गोष्ट मनापासून केली आहे ना तर ती तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. भले तुम्हाला थोडा वेळ लागू देत पण ती इच्छा पूर्ण होणार. त्यामुळे मनामध्ये हॅपीनेस, पॉझिटिव्हिटी सतत ठेवा. निगेटिव्हिटी हा विषयच तुम्ही तुमच्या मनातून, तुमच्या पूर्ण शरीरातून काढून टाका. ठीक आहे, आता समोरचा एखादा व्यक्ती आहे तो तुम्हाला सतत निगेटिव्ह बोलत असेल, तेवढ्यापुरतं ऐकायचं, त्याच्या होला हो होला हो होला हो करायचं आणि एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. तो काय बोललाय तेवढ्यापुरतं फक्त ऐकायचं एका कानाने आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं आणि नंतर ती निगेटिव्हिटी पूर्ण काढून टेक टाकायची आणि फक्त पॉझिटिव्ह राहायचं. तसंच त्यामुळे कधीही कुठलीही गोष्ट ज्यावेळी आपण करत असतो ना त्यावेळी सतत मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, पॉझिटिव्ह विचार ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे तुमची ती गोष्ट पूर्ण नक्कीच होते. मॅनिफेस्टेशन करताना मनामध्ये खूप वेळा विचार येतो की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की पूर्ण होतील का, तर अशा विचार किंवा असे निगेटिव्हिटी आपण आपल्या मनामध्ये आणायचे नाही आहेत, बरोबर. तर त्यामुळे चॅलेंज स्वीकारल्याशिवाय आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नसते. आता ही गोष्ट कधी करायची आहे, ही टेक्निक कधी करायची आहे, तर ही टेक्निक तुम्ही कधीही करू शकता. फक्त ही टेक्निक तुम्हाला संध्याकाळी म्हणजे रात्री झोपायच्या आधी करायची आहे. ही टेक्निक करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दहा मिनिटाचा वेळ पण खूप झाला किंवा पाच मिनिटाचा वेळही खूप झाला, तर मग तुम्ही झोपण्याच्या आधी दहा मिनिटे ही टेक्निक करू शकता आणि झोपण्याच्या आधीच तुम्हाला ही टेक्निक करायची आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, इच्छा पूर्ण होतात, फक्त विश्वास असायला हवा आणि विश्वास असेल तर कुठलीच इच्छा इम्पॉसिबल नाही. अशा प्रकारे कुठलीही इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, कुठल्याही गोष्टीवर मार्ग मिळवण्यासाठी ही टू कप मेथड तुम्ही नक्की करून पहा. तुमचे अनुभव मला नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आतापर्यंत माझ्या चॅनलला जसं सपोर्ट केला आहे तसंच इथून पुढेही सपोर्ट करा. Shri Swami Samarth. Bless you all.